नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. थोडंसं जरी चाललं की पाय दुखायला सुरुवात होते, त्याचबरोबर पायाला भेगा पडतात, टाचा दुखायला लागतात किंवा मग पायदुखी असो, गुडघेदुखीचा त्रास आहे किंवा पायाच्या नसा आखडल्या असतील किंवा हातापायाची बोटं दुखत असतील किंवा सांधे दुखत असतील तर हे सर्व त्रास दूर होऊ शकतात. त्यासाठी आपल्याला फक्त घरातील एक घटक वापरून अगदी 10 मिनिटांमध्ये आपल्याला आराम मिळू शकतो आणि आपल्याला अगदी निवांत अशी झोपसुद्धा लागते. त्याचबरोबर औषधं गोळ्यासुद्धा तुम्ही विसरून जाल. अगदी घरचे घटक वापरून आपण आज हे सोल्युशन बनवणार आहोत. त्यामुळे तुम्हाला काहीही खर्च न करता तुमचे 100% रोग नाहीसे होणार आहेत. मला स्वतःला आलेला अनुभव आहे, मी तुमच्यासोबत हा शेअर करत आहे. या उपायाने बरेचसे रोगसुद्धा नाहीसे झालेले आहेत. अगदी हृदयरोग, BP, sugar किंवा शरीरातील बरेचसे रोग या उपायाने नाहीसे झालेले आहेत आणि म्हणूनच हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. घरातील एक घटक वापरून आज आपण हे सोल्युशन बनवलेलं आहे आणि यापासून तुमच्या शरीरातील बरेचसे रोग नाहीसे होणार आहेत आणि त्यापासून तुमची सुटकासुद्धा होणार आहे. कोणताही आजार असो, ह्या उपायाने तुम्हाला नक्कीच बरं वाटणार आहे. त्याचबरोबर तुमच्या शरीरातील बरेचसे रोग नाहीसे सुद्धा होणार आहेत. त्यासाठी आपल्याला इथं फक्त एक घटक लागणार आहे आणि त्यासाठी आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, एक टब घ्यायचा आहे किंवा मग एक टोप घ्यायचा आहे. असा स्टीलचा असेल किंवा मग फायबरचा असेल तरीसुद्धा चालतो. त्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे थोडंसं कोमट पाणी. अगदी हाताला थोडंसं गरम लागेल इतकंच पाणी गरम आपल्याला घ्यायचं आहे. चटके बसतील असं पाणी आपल्याला इथं घ्यायचं नाही. थोडंसं कोमट पाणी इथं आपल्याला घ्यायचं आहे. जे आपले पाय संपूर्ण त्या पाण्यामध्ये बुडतील इथपर्यंत आपल्याला हे पाणी यामध्ये घ्यायचं आहे. आता हे कोमट पाणी घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 1 चमचा खडे मीठ. खडे मीठ तर उत्तमच आहे आणि नसेल तर माझ्याकडे आता खडे मीठ नसल्यामुळे साधं मीठ घेतलेलं आहे. तर इथं खडे मीठ आपल्याला 1 चमचा टाकायचा आहे आणि हे मीठ पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, विरघळवून घ्यायचं आहे. खडे मिठानं अगदी लवकर गुण येतो, त्यासाठी आपल्याला इथं खडे मीठ वापरायचं आहे. आता मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये पाय सोडून बसायचं आहे. अगदी संपूर्ण तळपाय जे आहेत हे आपले पाण्यामध्ये बुडले पाहिजेत, इथपर्यंत आपल्याला हे पाणी भरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पाय सोडायचे आहेत त्यामध्ये आणि अगदी व्यवस्थित असं बसायचं आहे. 10 मिनिट आपल्याला हे असंच पाय ठेवून बसायचं आहे आणि 10 मिनिटानंतरच आपल्याला हे यातले पाय काढायचे आहेत. संपूर्ण पाणी थंड होईपर्यंत आपल्याला थांबायचं नाही. थंड झालं की थोडंसं आणखीन कोमट पाणी यामध्ये तुम्ही घालू शकता. पायाच्या बोटाची थोडीशी हालचाल आपल्याला इथं करायची आहे. पायाच्या बोटाची हालचाल केल्यानंतर नसा ज्या आहेत त्या संपूर्ण मोकळ्या होतात आणि आपल्याला सांधेदुखीचा असो, गुडघेदुखीचा असो किंवा मग आपल्या शरीरातील कोणतंही दुखणं असेल तर ते नाहीसं होतं आणि आपले सर्व आजार दूर पळून जातात. इथं मी व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने सांगितलेले आहे त्याच पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. 10 मिनिट झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपला हात जो आहे तो त्या टोपाच्या भोवताली असे 7 वेळा फिरवायचं आहे आणि जय माता दी जय माता दी असं 7 वेळा म्हणायचं आहे. आता हे 7 वेळा म्हणल्यानंतर आपल्याला यातून पाय काढून घ्यायचे आहेत आणि एखादा जुना टॉवेल असेल तर जुन्या टॉवेलवरती आपल्याला हे पाय कोरडे करून घ्यायचे आहेत. आता जय माता दीचा हा जप तुम्ही संध्याकाळच्या वेळेला फक्त 10 मिनिट करायचा आहे. असं केल्यानं काय होतं की आपल्या मनाला सुद्धा समाधान वाटतं आणि त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये जे रोग आहेत ते नाहीसे होतात आणि पळून जातात. आपल्या मनशांतीसाठी, सुखशांतीसाठी, आपल्या आनंदासाठी आपल्याला हे करायचं आहे. तर इथं टोपाच्या भोवताली आपल्याला 7 वेळा जय माता दी जय माता दी असं करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला 10 मिनिट आपल्याला कोमट पाण्यामध्ये असेच पाय ठेवून द्यायचे आहेत. पायाच्या बोटाची थोडीशी हालचाल करायची आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, थोडंसं नॉर्मल पाणी आपल्याला एका ग्लासामध्ये घ्यायचं आहे आणि त्या दोन्ही पायावरती आपल्याला हे नॉर्मल पाणी थोडंसं सोडायचं आहे. म्हणजे आपण जे कोमट पाण्यामधून जे पाय काढले का की त्यानंतर आपल्याला थोडंसं नॉर्मल पाणीसुद्धा, इथं थंड पाणी घ्यायचं नाही किंवा मग गरम पाणी घ्यायचं नाही, साधं पाणी नॉर्मल पाणी आपल्याला पायावरती घालायचं आहे. त्यानंतर कोरड्या टॉवेलवरती, एखादा जुना टॉवेल असेल तर त्या टॉवेलवरती आपल्याला पाय काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर कॉटनच्या एखाद्या कोरड्या कपड्याने आपल्याला पाय कोरडे करून घ्यायचे आहेत. आता हे जे निघालेलं पाणी आहे हे पाणी आपल्याला वापरायचं नाही. हे पाणी आपण बाथरूममध्ये, संडासमध्ये किंवा मग एखाद्या रस्त्याच्या कडेला हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. या पाण्याचा अजिबात वापर करायचा. उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा मग संध्याकाळी सुद्धा केला तरीही चालतो, पण संध्याकाळच्या वेळेस हमखास ध्यानधारणा आपल्याला इथं करायची आहे. आपल्या मनशांतीसाठी, सुखशांतीसाठी आपल्याला थोडीशी ध्यानधारणा करायची आहे. त्यामुळं मन एकाग्र होतं आणि आपलं मन विचलित होत नाही आणि आपले दुखणं जे आहे त्या दुखण्यापासून आपल्याला मुक्तीसुद्धा मिळू शकते. तर हे ध्यानधारणा करण्याने खूप छान असा लाभ होतो. समोर एक दिवा लावायचा किंवा मेणबत्ती लावायची आणि 10 मिनिट आपल्याला ध्यान करायचं आहे. दिवा लावल्याने आज्ञाचक्र स्वच्छ होतं आणि त्याचबरोबर आपल्या मनशांतीसुद्धा मिळते. सध्याच्या धक्काधक्कीच्या जीवनात आपल्या बौद्धिक व भावनिक संतुलन टिकवणे सुद्धा गरजेचे आहे. मीठ घातलेल्या पाण्यात पाय ठेवून 10 ते 15 मिनिट ठेवल्याने खूप छान असा फायदा होतो. मिठाच्या पाण्यात पाय ठेवून बसल्याने अंगातील उष्णतासुद्धा कमी होते, मानसिक तणाव कमी होतो, शरीरातील आरोग्य सुधारतं आणि व्यसनापासून सुद्धा मुक्ती मिळते. खूप सारे फायदे आहेत आपल्या शरीरासाठी. त्यासाठी आपल्याला मिठाच्या पाण्याचा खूप जास्त असा लाभ होऊ शकतो. शरीरातील सर्व दुखणं बाहेर ओढून काढतं असा हा रामबाण उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. यामध्ये एकही रुपये खर्च न करायची गरज नाही. हा जुना पारंपरिक असा उपाय आहे. अगदी आजी आजोबासुद्धा हेच उपाय करत असत. त्यांना कोणताही आजार व्हायचा नाही. गुडघेदुखी किंवा पायाचे आजार, शरीराचे आजार, कोणतेही आजार त्यांना व्हायचे नाही. त्यावेळेस डॉक्टर नसायचे किंवा मग मेडिकल नसायचं, औषध नसायचं, गोळ्या नसायच्या, तरीसुद्धा ते हे घरगुती उपायाने सर्व रोग नाहीसे करत असत. त्यासाठी हा अगदी पारंपरिक असा रामबाण उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. खूप सुंदर असा रिझल्ट येतो. त्याच्याने बरेचसे रोग नाहीसे होतात आणि बऱ्याच जणांना याचा फायदासुद्धा झालेला आहे आणि माझा स्वतःचा अनुभव आहे, त्यासाठी मी तुमच्यासोबत हा अनुभव शेअर केलेला आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आपल्याला हा उपाय कमीत कमी 7 दिवस तरी कंटिन्यू करायचा आहे. दररोज हा उपाय करायचा आहे. ज्यावेळेस तुम्हाला बरं वाटायला लागेल, आपल्या शरीरामध्ये कोणताही रोग नाही, सर्व आपले रोग नाहीसे झालेले आहेत असं वाटत असलं तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय करतच राहायचा आहे. त्यामुळे तुमच्या शरीरातील नसा मोकळ्या होणार आहेत. त्याचबरोबर गुडघे दुखत असतील, गुडघ्यावर सूज असेल किंवा मग कोणत्याही पायाच्या नसा आकटलेल्या असतील, शिरा आकडलेल्या असतील, वेदना होत असतील, पिंढऱ्या दुखत असतील, पाय दुखत असतील, बोटं दुखत असतील तर हे सर्व रोग पळून जाणार आहेत आणि तुम्हाला आराम मिळणार आहे. अतिशय सोपा असा उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तेव्हा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग आता भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.